नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे माझा गार्डन टूरचा vlog. याआधीसुद्धा म्हणजे मागच्या महिन्यातच मी Garden Tour तुम्हाला दिली होती, पण आता एक महिन्यानंतर झाडांची काय काय प्रगती झाली हे आपण पाहू. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे आहे आंब्याचं झाड. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, हे केशर आंब्याचं झाड आहे आणि याला आता ह्या महिन्यात छान सुंदर अशी नवीन पानं आलेली आहेत. हे झेंडूची रोपं होती जी अगदी छोटी छोटी होती, ती आता बऱ्यापैकी मोठी झाली, त्याला कळ्यासुद्धा आता आलेल्या आहेत. आणि हे आहे इथे जरबेरा. जरबेराला दरवेळी जवळपास 2 किंवा 3 अशी फुलं येतात. तर ह्या महिन्यातसुद्धा त्याला इथे 2 फुलं आलेली आहेत. मागच्या महिन्यात जवळपास 15 दिवस ते 20 दिवस याला एकही फूल नव्हतं. त्यानंतर आता 2 दिवसापूर्वीच याला छान 2 फुलं आलेली आहेत. हे पहा, इथे झेंडूच्या झाडाला हे बारीक बारीक काळपट रंगाचे जे ठिपके दिसत आहेत तर ते आहे झेंडूच्या कळ्या. हे जे छोटे छोटे इथे रोपं दिसत आहेत ना, हे आहेत चेरी टोमॅटोची रोपं. आता मागच्या महिन्यात इथे फक्त थोड्याशा त्या चेरी टोमॅटोच्या बिया टाकल्या होत्या, आता छान रोपं उगवलेले आहेत. त्यानंतर हे गुलाबाला सुद्धा एक छोटीशी कळी आलेली आहे. आम्ही मध्यंतरी हे गुलाबाचं जे रोप आहे हे थोडंसं छाटलं होतं, तर आता थोडं मोठं झालं आहे आणि त्याला कळ्या आलेल्या आहेत. ह्या झेंडूच्या रोपाला सुद्धा 3-4 कळ्या आल्या आहेत. आणि हे पहा, हे आहे जास्वंदीचं. याला दरवेळी म्हणजे रोजच याला जवळपास 8 ते 10 फुलं हमखास येतात. तर आता सुद्धा काही फुलं तोडली आहेत, जे देवाला वाहण्यासाठी आम्ही तोडून घेतो आणि काहीही झाडावर असतात. तर आता हे 5-6 फुलं झाडावर ठेवलेली आहेत. त्यानंतर जास्वंदीच्या झाडाच्याच पुढे म्हणजे त्या झाडाच्या खालीच एक आम्ही जे विड्याच्या पानांचा वेल असतो तो लावला आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये जो तुम्हाला दाखवला होता तोच हा वेल आहे, पण हा तेव्हा आम्ही थोडासा पुढे लावला होता. आता हा तिकडून काढून इकडे ह्या झाडाच्या खाली लावला आहे, कारण तिकडची जी जागा होती, हा वेल आधी लावलेली जागा, ती आता बाकीची कोथिंबीर किंवा मेथी ह्यासाठी ती मोकळी करून घेतली आहे. आणि इथे हे जे जास्वंदाचं झाड आहे तर त्याच्या खाली बऱ्यापैकी मोकळी जागा होती, तर तिथे हा आता विड्याच्या पानांचा जो वेल आहे तो लावला आहे. त्याच्याच बाजूला आहे तुळशी आणि हे आहे मोगरा. तर मोगऱ्याला मागच्या वेळी छान कळ्या होत्या, फुलं होते. आता काही याला फुलं येत नाही आहेत, थंडीत नसतात, मोस्ट ऑफ उन्हाळ्यात याला चांगली फुलं येतात. त्यानंतर इथे आहे हे गाजर. तर गाजर पण आम्ही 2-3 आता काढली आहेत. थोडीशी छोटीच राहिली होती, म्हणजे होती मोठी पण जाड झाली नव्हती, लालसर व्हायची राहिली होती. त्यानंतर हे पहा, इथे आहे हे सोनचाफ्याचं फूल. तर ह्या सोनचाफ्याच्या झाडाला खूप कमी वेळा फुलं येतात.
मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी तुम्हाला हा सोनचाफा दाखवला होता तेव्हा त्याला फुल नव्हतं. आता एक महिन्यानंतर याला फुल आलेलं आहे. एक 2-3 फुलं याला आली होती, म्हणजे रोज एक अशा पद्धतीने 2-3 फुलं आली आणि त्यानंतर आता पुन्हा फुलं यायची बंद झाली आहेत, पण आता कळी यायला सुरुवात झाली, म्हणजे पुन्हा फुलं येतील. त्यानंतर पुढे आहे हे मिरचीचं रोप. तर मिरचीच्या रोपाला सुद्धा भरपूर मिरच्या लागलेल्या असतात. मागच्या वेळीसुद्धा याला खूप मिरच्या लागल्या होत्या, आताही मिरच्या आहेत आणि बरीचशी फुलंसुद्धा आली आहेत, म्हणजे अजून भरपूर मिरच्या याला येतील. त्यानंतर मिरचीच्याच पुढे आहे हरभऱ्याची रोपं, जी मागच्या वेळी दाखवली होती तेव्हा ती थोडी छोटी होती, आता थोडी मोठी झाली आणि त्याला थोडेसे हरभऱ्याचे जे आपण घाटे म्हणतो ते लागायला सुरुवात झालेली आहे. छान बारीक बारीक अशी फुलं आलेत आणि काही ठिकाणी थोडेसे 1-2 असे हरभऱ्याचे घाटेसुद्धा दिसत आहेत. बघू आता काही दिवसांनी ते मोठे होतील तेव्हा. त्याच्याच मागे आहे हे वांग्याचं रोप. तर आतापर्यंत या झाडाचे आम्ही 4 ते 5 वांगे काढून झालेले आहेत आणि आतासुद्धा याला इथे 2-3 वांगे दिसत आहेत. म्हणजे तशी तर बरेच वांगे लागलेले आहेत, पण जे थोडी मोठ्या आकाराचे आहेत ना तर ती असे 3-4 वांगी दिसत आहेत. बघू आता हे 2-3 दिवसांनी हे वांगेसुद्धा काढावे लागतील. तर असं आहे हे इथे वांग्याचं रोप. वांग्याची रोपंसुद्धा बऱ्याच ठिकाणी लावलेली आहेत. तर पण हे जे आहे हे सगळ्यात मोठं आणि जे सगळ्यात पहिल्यांदा लावलं होतं ते हे रोप आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर हे आहे गावठी गुलाब. आणि आता हे पहा इथे आहे हे टोमॅटो. मागच्या वेळी जेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला होता त्या टोमॅटोचं जे रोप होतं ते थोडं मोठं झालं होतं, पण त्याला टोमॅटो लागलेले नव्हते. आता पहा खूप टोमॅटो लागलेत. एकच झाड आहे पण ह्या एकाच झाडाला खूप सारे टोमॅटो लागलेत. हे पहा अगदी छान असे मस्त हिरवेगार टोमॅटो आहेत. आता बघू त्या लाल कधी होत आहेत ते. मस्त छान असे हिरवेगार टोमॅटो आहे. विचार करते हिरव्या टोमॅटोची भाजीसुद्धा बनवावी, ती पण तुमच्याशी नक्की शेअर करेन. पण तरीसुद्धा टोमॅटोचं जर पहिलं पीक घ्यायचं ते थोडंसं लालसर टोमॅटो घेऊ म्हणून आम्ही थांबलो आहे हे टोमॅटो तोडायला. आता 8-1 दिवसात एखाद दुसरा टोमॅटो छान पिकेल, लाल होईल, मग तेव्हा तो टोमॅटो काढला जाईल. आणि त्याच्याच मागे आहे हे गुलाबाचं रोप. गुलाबाच्या झाडाला सुद्धा 3-4 फुलं आलेली आहेत. आधी हे झाड कुंडीत असायचं तेव्हा एखाद दुसरं फुल यायचं, आता 3-4 फुलं येतात. आणि हे पहा ही इथे लावली आहे तीळ. तिळीचं सुद्धा एकच झाड आहे पण त्याला भरपूर तीळ लागली आहे. त्यानंतर हे तेच टोमॅटोचं झाड आहे. हां, इथे आहे हे पांढरं जास्वंदी. पांढऱ्या जास्वंदाला सुद्धा छान फुलं आलेली आहेत, पण अजून ते उमललेली नव्हती. सकाळी सकाळी हे शूट घेतलं होतं. आणि जे पांढऱ्या जास्वंदाची फुलं आहेत ते साधारण 12 ते 1च्या दरम्यान उमलतात. त्यानंतर त्याच्या पुढे आहे हा पेरू. मागच्या वेळी जेवढा होता तेवढाच अजूनही आहे, खूप काही त्याच्यात प्रगती नाही आहे.
नंतर इथे आहे हे अंजीर. हां, आता मागच्या वेळी खूप सारे अंजीर याला लागले होते, पण तेव्हा झाड छोटं होतं. आता झाड वाढायला लागलं आहे, पण अंजीर याला कमी आहे, एक दोनच अंजीर लागले. हे पहा, हा आहे मका. मक्याला छान तुरा आलाय आणि त्यासोबतच इथे एक छान असं मक्याचं कणीससुद्धा लागलंय. हे पहा, अगदी छोटंसं असं कणीस आहे. बऱ्याचदा जाता येता रस्त्याने मक्याचे शेतं दिसायचे, तेव्हा असं मक्याला जे कणीस लागलेलं असायचं ते पाहायला छान मजा वाटायची. पण आता हे जेव्हा घरच्या मक्याला ते लागले तर तेव्हा अजून जास्त छान उत्सुकता आहे की हे कणीस कसं येईल त्याची. त्यानंतर पुढे आहे हा पालक. पालकसुद्धा तोच आहे जो मागच्या वेळी दाखवला होता, तेव्हा खूप कमी प्रमाणात होता, आता बऱ्यापैकी वाढला आहे. त्यानंतर इथे आहे ही चवळीचं रोप किंवा वेल. तर हा जो चवळीचा वेल आहे त्यालासुद्धा 3-4 चवळ्या लागलेल्या आहेत, शेंगा लागल्या आहेत. आता इथे आहे हे पपईचं झाड. तर मागच्या वेळी छोटंसं होतं, आता बऱ्यापैकी मोठं झालं आहे. त्याच्याच बाजूला 5-6 मिरच्यांची रोपं लावलेली आहेत आणि इतकी छोटी रोपं असूनसुद्धा याला आता फुलं आलेत, म्हणजे यालासुद्धा मिरच्या लागायला आता सुरुवात होईल. तसंच वांगे आणि टोमॅटोसुद्धा इथे लावलेला आहे. तर हे थोडे छोटे आहेत रोपं अजून, काही दिवसांनी होतील मोठी आणि त्याला टोमॅटोसुद्धा लागेल. पण हे पहा, इथे आहे हा फ्लावर. मागच्या वेळी दाखवला होता तेव्हा अगदी छोटे छोटे याचे पानं होते, आता पानं तर मोठे झालेच आहे, शिवाय याला फ्लॉवरसुद्धा लागला आहे. काही दिवसांनी 8-15 दिवसात हा होईल मोठा आणि जेव्हा हा फ्लॉवर काढला जाईल ते सुद्धा मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. त्याच्या बाजूला आहेत हे गाजर. गाजरसुद्धा आज किंवा उद्या एक दोन काढून पाहू इकडचे कसे निघतायत ते. आधीची तर थोडी छोटी निघाली, पण हे पाहू आता कसे निघतायत ते, किंवा मग 3-4 दिवसांनी काढू, पण काढल्यानंतर ते मी तुम्हाला नक्की दाखवेन. हा पहा, इथे सुद्धा हा मका आहे, पण अजून तरी याला कणीस लागलेलं नाही आहे. तुरा पण अजून येतोय, म्हणजे खूप छोटासा असा तुरा आहे. तर अशी होती ही आमच्या गार्डनमधल्या झाडांची एका महिन्यानंतरची प्रगती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.